माहूर शहरातील बसस्थानक चौकातील गौसिया फर्टिलायझर समोर 22 सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान पांढऱ्या रंगाची महिंद्रा कंपनीची SUV चारचाकी वाहन क्रमांक MH 04 FF 3020 अडवून पाहणी केली असता त्यात Maharashtra राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा व तसेच मानवी जीवितास घातक शस्त्रे आढळून आल्याने माहूर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पोलीस अधीक्षक नांदेड यांना स्पेशल रिपोर्ट पाठविला आहे. गुटखा, मटका व जुगार आदी बेकायदेशीर धंदे माहूरगडाच्या माळरानात बिनदिक्कतपणे सुरू असताना हे सर्वश्रुत आहे. परंतु आध्यात्मिक व पर्यटनाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या माहूर शहरात सशस्त्र गुटखा तस्करीची ही घटना पहिल्यांदाच उघडकीस आली आहे. मध्यरात्रीच्या काळोख्यात संशय येणार नाही अशा किमती वाहनामध्ये सशस्त्र गुटखा तस्करी ही कल्पना देखील कोणी केली नसावी. अशा घटनामुळे शहरात सहज घडत असल्याची माहिती आज माहूरकरांना आली आहे. बसस्थानक चौकातील गौसिया फर्टिलायझर समोर पोलीस गस्त घालत असताना संशयित वाहन आढळून आले. अधिक पाहणी केली असता वाहनामध्ये नायलॉनच्या पांढऱ्या रंगाच्या पोत्यात 1,56,000 रुपये किमतीचा विमल पान मसाला, 31,200 रुपये किमतीचे सुगंधित तंबाखू, 57,000 रुपये किमतीचे राजनिवास सुगंधी पान मसाला, 14,000 रुपये किमतीचे प्रीमियम सुगंधी तंबाखू, 15 लाख रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची महिंद्रा कंपनीची XUV चारचाकी वाहन असा एकूण 17,59,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला आहे. याशिवाय मानव जीवितास घातक 20 सेंटीमीटर लांबी व 4 सेंटीमीटर रुंदीचा सुरा, 10 सेंटीमीटर लांबी व 3 मीटर रुंदीचा धारदार पाता असलेल्या खटक्याचा चाकू मिळून आला आहे. तर आरोपी माहूर शहरातील सोनापीर दर्गा परिसरातील राहणारा बाबर अहमद शेख फकीर महम्मद यांचा आधार कार्ड व ड्रायव्हिंग लायसन्स पोलिसांनी झडती दरम्यान जप्त केले आहे. पण आरोपी फरार झाले असून आरोपींचा शोध सध्या माहूर पोलीस घेत असून सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक नामदेव रिठे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Annasaheb Pawar, police head constable Anand Rathod, Sahebrao Sagrodikar, चालक रामचंद्र दराडे व छगन जाधव यांनी केली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास घडलेल्या या घटनेत माहूर पोलिसांनी भारतीय दंडविधान सह अन्न सुरक्षा व मानके अधिनियम 2006 व तसेच शस्त्र अधिनियमनुसार गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब पवार यांच्याकडे देण्यात आला आहे. घटनेतील प्रमुख आरोपी सध्या फरार असून या आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांसमोर आव्हान आहे. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha News, माहूर.